जागतिक वसुंधरा दिनाच्या पूर्वसंध्येला कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठानं जागतिक स्तरावर आपली एक वेगळीच छाप सोडली आहे. जगभरातील नामांकित इमारतींमध्ये शिवाजी विद्यापीठाची हिरव्या प्रकाशात उजळलेली वास्तू अर्थ डेच्या खास यादीत झळकली असून महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. जागतिक वसुंधरा दिनाच्या पूर्वसंध्येला जगभरातील निवडक महत्त्वाच्या इमारती हिरव्या प्रकाशात उजळून निघाल्या. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणाऱ्या या उपक्रमात अर्थ डे संस्थेनं जगातील केवळ नऊ वास्तूंची निवड केली असून या इमारतींच्या यादीत कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचा समावेश झाल्यानं सगळीकडे अभिमान व्यक्त होतोय. या यादीत मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि कोल्हापूरमधील शिवाजी विद्यापीठ या दोनच भारतीय इमारतींचा समावेश आहे. विशेष म्हणजे अर्थ डेनं लिंक्डइनवर या इमारतीचे फोटो पोस्ट करत जगभरात याची अधिकृत घोषणा केली आहे. यामध्ये शांघाय इथल्या मार्सिडेज बेंझ अरिना, न्यूयॉर्कमधील वन वर्ल्ड ट्रेड सेंटर, पोर्तुगालमधील Sanctuary of Christ the King, पोलंडमधील वॉर्सा, कराची इथल्या फ्रेअर हॉल, स्कॉटलंडमधील ओवो हायड्रो अरिना आणि दिल्लीतील सेंट जेम्स चर्च अशा जगभरातील प्रतिष्ठित इमारतींचा समावेश आहे. या मान्यतेमुळे शिवाजी विद्यापीठाच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला गेला असून पर्यावरणपूरक दृष्टिकोनातून विद्यापीठाच्या बांधकाम आणि कार्यपद्धतीला आंतरराष्ट्रीय स्तरावर दाद मिळाली आहे.